उपवास करणारे जरा लक्षात घ्या, काही लोक देवाच्या नावाने उपवास करतात. लक्षात घ्या, तुम्ही उपाशी राहून देव कधीही प्रसन्न होत नसतो. देव तेव्हा प्रसन्न होतो तुमचा, आमचा, सर्वांचा. लक्षात घ्या, जेव्हा आपलं कर्म चांगलं असतं. आंधळ्या पांगळ्याची सेवा करा, मुख्या प्राण्यांची सेवा करा. तुम्ही इकडं मुख्या प्राण्यांना मारायचं, गरिबांना त्रास द्यायचं, गरिबांना फसवायचं, खोटं बोलायचं, हिनवल्यासारखं करायचं आणि इकडं उपवास पकडायचं. मला सांगा, तुमचा देव तुम्हाला प्रसन्न होणार आहे का? देव आपलं कर्म बघतो, त्यामुळं आपलं स्वभाव, आपलं कर्म, कर्माचे शुद्धीकरण, स्वभावाचे शुद्धीकरण खरंच खूप गरजेचं आहे. त्यामुळं शेवटचं सांगतो, कर्म चांगलं ठेवा, कुठलेही उपवास पकडण्याची गरज नाही. कारण बघा, आज रस्त्यावरचे लोक उपाशी आहेत, काय त्यांना काय झाला का फायदा? काय झालं त्यांना? घर आहे का ग- खायला अन्न आहे? म्हणून सांगतो, असं काय सुद्धा नसतं. उपवास करण्यापेक्षा मुक्याप्राण्यांच्या, आंधळ्यापर्यंत सेवा करा, तुम्हाला जीवनात काही कमी पडणार नाही.